जीवनदान महाकुंभ 2026 अंतर्गत कोपरगाव येथे भव्य रक्तदान शिबिर, 100 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम, महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या जीवनदान महाकुंभ 2026 या महाअभियानांतर्गत 4 ते 18 जानेवारी 2026 या कालावधीत विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. मानवी जीवनात दानाचे महत्त्व अनमोल आहे, परंतु ज्या दानाने कुणाचे आयुष्य वाचते ते रक्तदान सर्वश्रेष्ठ पुण्य ठरते. समाजात microcytic anaemia, sickle cell, thalassemia, haemophilia, blood cancer अशा गंभीर आजारांशी झुंजणारे हजारो रुग्ण रक्ताच्या एका थेंबासाठी तडफडत असतात. अशावेळी तुम्हीच त्यांचे देवदूत ठरू शकता. या हेतूने या अभियानाचा एक भाग म्हणून 17 जानेवारी 2026 रोजी कोपरगाव शहरातील महात्मा गांधी प्रदर्शन येथे कोपरगाव सेवा केंद्राच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराची सुरुवात जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम, महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या जीवनदान महाकुंभ 2026 या महाअभियानांतर्गत 4 ते 18 जानेवारी 2026 या कालावधीत विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराची सुरुवात जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या शिबिरात जवळपास 100 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. त्यामुळे शिबिरास नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजी माजी नगरसेवक व पदाधिकारी, तसेच भारतीय जनता पार्टी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या वतीने नगराध्यक्ष पराग संधान, सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी शिबिरास भेट देऊन रक्तदात्यांचे अभिनंदन केले. यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, कोपरगाव सेवा केंद्रातील सर्व सेवेकरी, नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हे रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी कोपरगाव सेवा केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. जीवन वाचविण्यासाठी रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करणारे हे शिबिर सामाजिक दृष्टीने अत्यंत प्रेरणादायी ठरले.